नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात सुरू असलेलं संघर्ष आज संपला. दोन्ही देशांनी युद्धबंदी जाहीर केली आहे. म्हणजे फक्त चार दिवसात हा खेळ संपला. भारत आणि पाकिस्तान हे हे पिढ्यान पिढ्याचे वैरी आहेत. आतापर्यंत भारत आणि पाकिस्तान यांच्यात दोन युद्ध झाली. दोन युद्धानंतरही आणि दुनियाभराचे करार झाले दोघांमध्ये. सिमला करार तर प्रसिद्ध आहे. तरी हे दोघं एकत्र म्हणजे शांततेत मैत्रीच्या वातावरणात नांदू शकले नाहीत, शकत नाहीत असंच दिसत आहे. कारण पुन्हा एकदा मैत्रीसाठी शांततेसाठी बसावं लागतंय दोघांना. पाकिस्तान पाकिस्तान म्हणजे हे युद्ध सुरू झालं बावीस, म्हणजे ठिणगी पडली युद्धाची ती बावीस एप्रिलला. बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाम भागात दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यात सव्वीस लोक मारले गेले आपले, पंचवीस आपले पर्यटक होते भारतीय. त्याची एका संतापाची लाट पसरली. मोदींनी आपला विदेश सौदी अरेबियाचा दौरा रद्द करून भारतात धाव घेतली आणि त्यानंतर आपण पाहतोय सात मे रोजी, सेवन सात मे रोजी म्हणजे या महिन्याची सात तारीख, सात मे रोजी भारताने पाकिस्तानमध्ये जे दहशतवादी आहेत, दहशतवाद्यांचे अड्डे आहेत, त्या नऊ अड्ड्यावर भारताने हल्ला केला, हवाई हल्ला केला, ते नष्ट केले. त्यानंतर खरं युद्ध सुरू झालं. युद्ध पेटलं म्हणजे यावेळेला भारत पाकिस्तानामधला पाकिस्तानला अद्दल घडवेल, पुन्हा तो दहशतवादी नाव द दहशतचा द उच्चारू शकणार नाही अशी भारतीयांना अपेक्षा होती की मोदी यावेळेला पाकिस्तानला संपवतील, नकाशावरून पुसून टाकतील. पाकिस्तान नावाचा कोणता देश भारताच्या नकाशावर होता तसाही तो पाकिस्तान नव्हता. फाळणी झाली, दोन तुकडे झाले भारताचे, त्यातून पाकिस्तान जन्माला आला. तोच पाकिस्तान आता भारताची नखरे करतोय, आपल्याकडे तो दहशत पाठवतोय. त्यातून पूर्ण भारत पूर्ण अशांत आहे.
म्हणजे कुत्र्याचं शेपूट कितीही तुम्ही सरळ करायचा प्रयत्न केला शेपूट होऊ शकत नाही. तसला प्रकार पाकिस्तानचा आहे. पाकिस्तानने यावेळी सुद्धा म्हणजे पाकिस्तान लक्षात आलंय की आपलं काही खरं नाही, त्यामुळे चार दिवसातच पाकिस्तानने हात वरती केले. तशी सुरुवात त्याने दोन दिवसापासून केली होती की जमत नाही जमत नाही वगैरे वगैरे. सात मे रोजी खरं युद्ध सुरू झालं की जेव्हा भारताने अटॅक केला आणि सर्व अड्डे उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्तानमध्ये त्यांच्याकडे जे दारुगोळा वगैरे आहे ते पाकिस्तानी त्यांनी हल्ले सुरू केले. म्हणजे आता युद्ध चिघळणार अशी हवा असताना अचानक बातमी आली. पण बातमी कोणी द्यावी? ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बातमी दिली की युद्ध विराम झालाय, युद्ध थांबलाय. म्हणजे हा तर खरं खरं भारताचा अपमान आहे. म्हणजे युद्ध भारत आणि पाकिस्तानमध्ये आहे, तो सांगतो कोण युद्ध थांबलं म्हणून? तो अमेरिकेचा अध्यक्ष सांगतो, डोनाल्ड ट्रम्प. म्हणजे हा काय प्रकार आहे? म्हणजे अजून कळायला मार्ग आहे. ठीक आहे, अमेरिका अमेरिकेने मध्यस्थी केली असं म्हणतात, पण अमेरिका मध्यस्थी करतंय हे भारताला अजून, भारतातल्या कोणाही माणसाला अजून माहित नव्हतं की अमेरिकेचा फॉरेन सेक्रेटरी मार्को हा मध्यस्थी करतोय. त्याने आज ट्विट केलंय की आम्ही मध्यस्थी केली, अठ्ठेचाळीस तासापासून आम्ही भिडलो होतो, आता जमलंय, सर्व शांतता झाली आहे, युद्ध थांबलं आहे वगैरे. हे डोनाल्ड ट्रम्प सांगतात ट्विट करून, आणि त्यांचा फॉरेन मिनिस्टर सांगतो की फॉरेन सेक्रेटरी सांगतो की आम्ही दोन दोन दिवसापासून या कामात होतो. आता प्रश्न हा आहे की हे युद्ध नव्हतंच. म्हणजे भारताचा आर्ग्युमेंट काय आहे? भारताचा आर्ग्युमेंट हा आहे की हे युद्ध नाही, दहशतवादी तुम्ही इकडे पाठवता, हे दहशतवादाविरुद्धचं युद्ध आहे, हे पाकिस्तान विरुद्धचं युद्ध नाही. परंतु पाकिस्तान जर दहशतवादी पाठवत असेल तर ते युद्ध पाकिस्तान विरुद्ध ऑटोमॅटिक होते. मग आता जर तुम्ही युद्ध थांबवत असाल तर हे युद्ध पाकिस्तान दहशतवाद्यांचा आश्रय देणं किंवा इकडे पाठवणं बंद करणार आहे का? पाकिस्तान तसं लिहून देणार आहे का? आता पण पाकिस्तानने असं काही लिहून दिलेलं नाही, आता लिहून देणार आहे का? मग तुम्ही युद्ध थांबवलं एक कशाच्या भरोश्यावर सांगितलं थांबवलं?
पाकिस्तान जर अजूनही भविष्यातही याच्या पुढेही दहशतवादी पोचणार असेल तर मग हे युद्ध थांबवण्याचा अर्थ काय? म्हणजे आता पण दोन युद्ध झाली, हे तिसरे युद्ध, याच्या पुढे युद्ध होतील. आपल्या येणाऱ्या किती पिढ्यांना किती पिढ्यांना तुम्ही युद्ध पाकिस्तानशी लढावं लागणार आहे. तुम्ही सोक्षमोक्ष लावणार ना तुम्ही. म्हणजे मोदींकडून ही अपेक्षा होती की हे नकाशावरून काढून टाकतील, म्हणजे या पूर्ण पिक्चरमध्ये सध्याचे चार दिवसाच्या घडामोडी आहेत. चार दिवसात युद्ध थांबलं म्हणजे बाहुलीचा खेळ आहे. चार दिवसात युद्ध थांबलं आणि परस्पर जाहीर होते. म्हणजे म्हणजे आधी डोनाल्ड ट्रम्प ट्विट करतात की युद्ध संपलं म्हणून, नंतर संध्याकाळी आपले परराष्ट्र मंत्रालयाची माणसं एक प्रेस कॉन्फरन्स घेतात की साहेब युद्ध थांबलाय म्हणून. याच्या आधी त्यांनी हवा आपली काढून टाकली ना अमेरिकेने. मग अमेरिका आपल्यावर हवी होतोय का? अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुढच्या आठवड्यात मला वाटते ते सौदी अरेबियाला येत आहेत, इस्रायलला भेट देत आहेत, तर त्यांना काही त्रास होऊ नये म्हणून हे सर्व युद्ध थांबवलंय का? पुन्हा बारा मे रोजी, बारा मे म्हणजे आजची दहा आहे, दोन दिवसांनी भारत आणि पाकिस्तानची अधिकारी पुन्हा बसणार आहेत. त्यात पाकिस्तान लिहून देणार आहे का की याच्यापुढे आम्ही दहशतवाद्याला धारा देणार नाही, दहशतवादी पाठवणार नाही तुमच्याकडे आणि आमच्याकडे ठेवणार नाही, असं लिहून देणार आहे का? शपथ घेणार आहे का? घेणार नसेल मग त्याच्यासोबत ते करार करणे आणि काही अर्थ नाही ते. कारण पाकिस्तान जिवंत आहे, त्याच भरोशे भरोश्यावर जिवंत आहे. तो इकडे माणसं पाठवतो, इकडे हल्ले करवतो. तो पाकिस्तानचा तो ऑक्सिजन आहे राहिला आहे आता पण. तो ऑक्सिजन तोडायचा असेल तुम्हाला पाकिस्तानकडून ते मान पकडून त्याने लिहून घ्यायला पाहिजे. लिहून नाही, याच्यापुढे काही झालं तर आम्ही डायरेक्ट युद्ध सुरू करू हे जगाला सांगितलं पाहिजे. कारण हे युद्ध पाकिस्तानच्या विरुद्ध नाही, पाकिस्तान काहीच नाही आहे, तो आहे तो दहशतवाद आहे आणि त्याला पाठिंबा देणारे जगभरातून त्याला पाठिंबा मिळतोय, माणसं मिळतोय.
मोदी पाकिस्तानच्या विरुद्ध युद्ध करून हिरो होतील अशी सर्वांची अपेक्षा होती, जगालाही अपेक्षा होती की मोदी जगाचं यावरचं नोबेलचं शांततेचं पारितोषिक घेतील. मोदी रिटायर होणार नाहीत सप्टेंबरमध्ये. मोदी अजून दहा वर्ष, अजून दोन निवडणुका पंतप्रधान म्हणून राहतील. आता पुतीन तिकडे राहू शकतात रशियामध्ये, तिकडे चीनमध्ये, चीन चीनमध्ये माणूस राहू शकतो हत हयात आजीवन आजीवन पंतप्रधान, पुतीन आजीवन पंतप्रधान. आपल्याकडे का नाही राहू? दोन निवडणुका मोदी काढू शकतात आरामात. पण हे हे युद्ध थांबवून मोदींनी गडबड केली का? युद्ध थांबलं, युद्ध जिंकलं कोणी? जर ते युद्ध होतं तर जिंकलं कोणी? जिंकलं नसेल तर हरलं कोण? मोदी हिरो झालेत का? हे लोकांच्या मनातले प्रश्न आहेत. याचं उत्तर मोदींनी द्यायला पाहिजे, कारण तर अपोजिशनवाले फटाके सुरू करतील आता. आज काँग्रेसवाल्यांनी मागणी केली आहे की बैठक बोलवा, ऑल पार्टी मीटिंग, की काय झालं आणि काय होणार, कारण काहीच झालं नाही. टेबल काय म्हणजे खाया पिया कुछ नाही और गिलास फुटा बिल बारा आणा, अशी परिस्थिती आहे चार दिवसातली. काय काय मिळालं भारताला? भारत जो महाशक्ती निघाला, चौथी पाचवी महाशक्ती, त्याच्याबद्दल दुसराच कोणी मध्यस्थ म्हणतो की आम्ही ते झालंय, संपलाय, हिसाब हो गया. ते मोदींच्या इमेजलाही हा मोठा धक्का आहे. मोदींनी याबद्दलही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे की बघ हे कसं जाहीर करतात हे लोक. तर मोदी आक्रमक आहेत, मोदी पाकिस्तानला असं सोडणार नाहीत, कारण त्यांनी जाहीर केलं आहे की मी यांना धडा शिकवेन, असा धडा शिकवेन की हे आयुष्यभर आठवण ठेवतील आठवण ठेवतील. आता त्यांनी सिंधू पाणी करार, सिंधू कराराचं पाणी तोडलं आहे सिंधू नदीचं, ते ते भारताने सुरू करू नये. आर्थिक नाड्या ज्या आवळल्या आहेत, ठीक आहे युद्ध थांबलं आहे ना, युद्ध थांबू द्या, पण आर्थिक नाड्या ज्या आवळल्या आहेत त्या मोकळ्या करू नये. सिंधू जल करार स्थगित ठेवला आहे, तो स्थगितच ठेवावा. कारण एक लक्षात घ्या, पाकिस्तानला जो पण तुम्ही आवळणार नाही तो पण तो रस्त्यावर येणार नाही ते, कारण ते त्याची म्हणजे त्याला त्याला ते दहशतवादाशिवाय त्याला करमतच नाही. आणि तुम्हाला जर तोच नको असेल दहशतवाद तर मग तुम्ही अतिशय स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे.
मग युद्ध सुरूच केलं कशाला आणि थांबवलं कशाला? त्यामुळे लोकांपुढे आज प्रश्न आहे, युद्ध तर संपलाय, पण हिरो कोण? पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे लाडके नेते, की डोनाल्ड ट्रम्प? असं म्हणतात की भारत नेहमी युद्धात जिंकतो पण तहात तहात हरतो. तह म्हणजे करार. हे भारताने वेळोवेळी आपण युद्ध जिंकली आहेत. पाकिस्तान दोन युद्ध जिंकलेले आहेत. आताही आपण पाकिस्तान भारी ठरलो हे सांगायची आवश्यकता नाही, भारीच आहोत आपण. मग तहामध्ये युद्धामध्ये जिंकतो, तहामध्ये का हरतो? पाकिस्तानकडून दाबून लिहून घ्या, त्याची चार माणसं इकडे ओलीस ठेवा की बा एकही तुम्ही दहशतवादी तुमचा दिसला तर तुम्हाला गोळ्या घालू. त्याशिवाय भारताने यावेळेला नरम भूमिका घेऊ नये. आणि भारत जर यावेळेला नरमपणे वागला तर पुन्हा एकदा पुन्हा एकदा पहलगाम वगैरे वगैरे होणार आहे. पहलगाम, पुलगाम, पुलवामा वगैरे वगैरे लिहून ठेवा. त्यामुळे जे काय करायचं आहे ते बारा मे रोजी एक तुम्ही आता टेबलावर बसणारच आहात पुन्हा. तर एवढं पथ्य मोदींनी दाबून घ्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते, मोदी एवढी ताकद दाखवतील? युद्ध थांबवलं, परंतु इंजेक्शन थांबवू नका, एवढीच लोकांची अपेक्षा आहे. नमस्कार.